महाराष्ट्र विधान परिषदेच्या पाच जागा रिक्त आहेत. त्याच रिक्त असणाऱ्या पाच जागांसाठी आता निवडणूक कार्यक्रम सुद्धा जाहीर झाला आहे. येत्या सत्तावीस मार्चला त्यांची निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. तर त्या पाच जागांसाठी भाजप तीन, राष्ट्रवादी अजित पवार एक आणि शिवसेना शिंदे यांच्याकडे एक असा पाच जागांचा फॉर्म्युला ठरलेला आहे. त्यामुळं जागा वाटपाची आघाडी ही सध्या भाजपनं घेतली असून तीन जागा अर्थात तीन उमेदवार त्यांनी आपले आज घोषित केले आहे. विदर्भातून नागपूरचे संदीप जोशी, दादाराव केचे आणि संभाजीनगरचे संजय केणेकर यांचा समावेश आहे. हे नेमके तीनही उमेदवार काय आहेत, यांच्या मागची राजकीय पार्श्वभूमी सुद्धा काय आहे, ती संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी कौस्तुभ आणि आपण पाहत आहात Laksh Vedhak. पहिले पाहूया भाजपचे पहिले उमेदवार संदीप जोशी यांच्याबद्दल. संदीप जोशी हे देवेंद्र फडणवीस यांचे खंदे समर्थक मानले जातात. संदीप जोशी हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आहे. सध्या देवेंद्र फडणवीस यांच्या सचिवालयाचं काम सुद्धा नागपूरला तेच पाहतात आहे. त्याचबरोबर संदीप जोशी हे नागपूर महानगरपालिकेचे दोन वेळेस महापौर सुद्धा राहिले होते. त्यांनी मागची नागपूर पदवीधरची निवडणूक सुद्धा भाजपच्या तिकिटावर लढवली होती, मात्र त्यामध्ये त्यांचा पराभव झाला. यावेळेस दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत ते नागपूर पश्चिम मतदारसंघातून इच्छुक होते, मात्र त्यावेळेस तेथील जातीय समीकरण आणि पक्षांतर्गत इतर कारभारांमुळे त्यांना ही तिकीट नाकारण्यात आली. मात्र त्यावेळेस ते नाराज झाले नाही. त्यावेळेस त्यांना पक्षानं आम्ही तुमचा विचार पुढं करू अशी समजूत घातली आणि संदीप जोशी यांची समजूत आज कुठतरी यशस्वी ठरली असं म्हणता येईल, कारण त्यांना आता भाजपनं आपले पहिले उमेदवार म्हणून घोषित केलं आहे. आता पाहूया भाजपनं दुसरं नाव ज्यांचं समोर आणलंय ते दादाराव केचे. दादाराव केचे हे भाजपचेच आर्वी मतदारसंघाचे दोन वेळेसचे सलग आमदार होते. मात्र दादाराव केचे यांचं यावेळेस पक्षश्रेष्ठींनी तिकीट कापलं आणि त्यांचं तिकीट नाकारून देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक सुमित वानखेडे यांना ते तिकीट देण्यात आलं. त्यावेळेस दादाराव केचे हे चांगले चर्चेत आले होते. त्यावेळेस त्यांनी पक्षावर नाराजी व्यक्त करत आपला अपक्ष उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल केला होता. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची समजूत काढली. त्याचबरोबर केंद्रातील पक्षश्रेष्ठी आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्याशी सुद्धा दादाराव केचे यांची भेट घालून दिली. त्यावेळेस अमित शहांनी दादाराव केचेंना सांगितलं, आप मुझ पर भरोसा रखिए, पार्टी तुमची योग्य वेळीच दक्षता घेईल. दादाराव केचे यांची नाराजी कुठतरी मावळली आणि त्यानंतर दादाराव केचे यांनी आपला अपक्ष अर्ज मागे घेत सुमित वानखेडे यांना पाठिंबा दिला. त्याच वेळेस आता पक्षानं त्यांची दखल घेतली असून त्यांना विधान परिषदेची तिकीट सुद्धा देण्यात आली आहे. आता पाहूया भाजपनं जाहीर केलेलं तिसरं नाव म्हणजे संजय केणेकर यांचं. संजय केणेकर हे प्रामुख्यानं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात येतात. त्यांनी संभाजीनगर जिल्ह्यातून जिल्हाध्यक्ष पदाची सुद्धा धुरा आपल्या खांद्यावर किती वर्ष चालवली होती. बूथ प्रमुखापासून त्यांचं एक ग्राउंड लेवलपासून भाजपसाठी काम सुरू आहे. म्हाडाच्या सभापतीपदी तर आता प्रामुख्यानं संजय केणेकर हे भाजपच्या प्रदेश कमिटीत सरचिटणीस या पदावर सुद्धा आहे. मात्र आता समोर काय घडामोडी घडत आहेत ते देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आणि घटनापूर्वक माहितीसाठी आमच्या पेजला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा.